नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे मस्त अशी छान अशी एक रेसिपी करणार आहे उकड वांग. खूप छान होतं. तर आपण आज रेसिपी करणार आहे चुलीवर. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर अंगणात आपण आता चूल पेटवलेली आहे आणि इथं आपण एक मातीचं भांडं घेतलंय, पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यात आपण एक तांब्या पाणी घालणार आहोत. तर आपण ज्वारीचा पाला घेतलेला आहे. तुम्ही याच्यात केळीचा पण पाला वापरू शकता किंवा ऊसाचा पाला वापरू शकता, किंवा आपण गॅसवर जर बनवताना तर आपण मोदक कसे उकडतो तसे चाळणीत पण आपण आता ही वांगी उकडू शकतो. तर आता आपण हे चुलीवरती ठेवूया. थोडंसं याच्यातलं पाणी गरम करेपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. तर इथे पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी अर्धी वाटी, आणि अर्धी वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे बारीक करून. तर आता आपण हे वाटून घेऊया. तर आता हे बारीक झालेलं आहे. तर आता आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया. तर याच्यात आपण एक चमचा जिरे घेऊया, अर्धा चमचा आपण हळद घेऊया, एक चमचा आपण किचन किंग मसाला घेतलेला आहे. खायचं आपण काळा मसाला घरातला घेतला आहे एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही जेवढं तिखट खाचाल तेवढं तुम्ही घेऊ शकता, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. तर याच्यात आपण दोन चमचे तेल टाकूया किंवा तुम्ही पाणी पण वापरू शकता. तर आता हे सगळा मसाला मिक्स करूया. हा मसाला तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, मस्त लागतो छानपैकी. तर आता आपण मसाला मिक्स करून झालेला आहे. आपण आता वांगी चिरायला घेऊया. तर आपण इथं पावशेर वांगी घेतलेली आहेत. याचे काटे काढून आपण उभे चिरून घेऊया, चार भाग करून घेऊया वांग्याचे. देठ पण आपण थोडासा कट करून घेऊया.
तुम्हाला एक दाखवते जे कसे भाग करायचे ते. तर आता आपण काटे काढून घेतले आणि देठ पण थोडासा कट करून घेतला आहे. तर असे आपण मध मधून एक भाग करायचा. असे चार भाग करून आपण लगेच पाण्यात ठेवूया. तर आता सगळी वांगी मी अशीच चिरून घेते. तर आता आपण वांग्यात मसाला भरूया. आपण वाटण करतानाच मीठ टाकलेलं होतं. आपण थोडा मसाला जास्तीचाच करायचा. आपण जेव्हा नंतर न हे उक वांगे उकडले जातील नंतर ह्याला परत फोडणी द्यायची असते, त्यावेळेस ते मसाला त्यात परत वापरायचा. किंवा वरून तुम्ही नंतर न मसाला जर उरला नाही तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण वापरू शकता. तर आपण सगळी वांगी अशी भरून घेऊया. तर आता आपण वांगी अशी उभी ठेवूया उकडायला. तुम्ही गॅसवर करताना आपण चाळणीत ठेवून उकडा. खाली पातेलं ठेवायचं, पातेल्यात पाणी आणि चाळणीत तशी उकडून घ्यायची. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि उकडून घेऊया दहा ते पंधरा मिनटं किंवा उकडेपर्यंत वाट बघूया. तर आता वीस मिनटं झालेली आहेत, आपले आता वांगी चांगले उकडलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तर याच्यात आपण तेलाच्या किटलीत जी पळी असते ती आपण एक पळी तेल टाकणार आहोत. त्याच्यात आपण हे दोन कांदे बारीक चिरलेले आणि थोडंसं मीठ टाकूया. आपण वांग्याला पण मीठ टाकलेलं आहे. तर चा कांदा चांगला भाजून घेऊया. तर आता कांदा भाजलेला आहे. तर आपण आता वांगी सोडूया. बघू शकता तुम्ही मसाला आहे असा वांग्यात राहिलेला आहे. छान अशी उकडून घेतलेत. तर आता हे दोन मिनटं हलवून घेऊया.
तर आता दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्या राहिलेला सगळा मसाला पण याच्यात घालूया. तुम्ही उकडून पण असेच वांग खाऊ शकता, पण असं नंतर न परत फोडणी दिलेलं खूप छान लागतं मस्त. थोडंसं आपण आता नावापुरतं हे मसाल्याचं पाणी घालणार आहोत. छान आपण आता हे वांगी परत परतून घेणार आहे. पाच मिनटं ठेवून आपण काढून घेऊया. आता आपलं वांग झालेलं आहे उकड वांग, त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर मस्त एकदम. आता काढून घेऊया आपण एका डिशमध्ये. आता उकड वांग तयार झाले, तुम्ही बघू शकता मस्त असं भाकरीबरोबर खावा. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.